नमस्कार, सुप्रभात. आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. खरं तर आज दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या मतदान होत आहे. महाराष्ट्रातील अंतिम टप्प्यातलं हे मतदान आहे. कशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी तयारी करण्यात आली या संदर्भातली आपण प्रत्येक अपडेट या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. यासह आता इतर बातम्या देखील, राज्यात कशा पद्धतीनं वातावरण आहे या देखील बातम्या आपण या बुलेटिनमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर टाकूयात आत्ताच्या घडीच्या हेडलाईन्सवर. महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणूक अंतिम टप्प्यात NDTV मराठीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची एक्सक्लुझिव्ह मुलाखत. मुंबईच्या 6 जागांसाठी उद्या मतदान, तर आज मतदानाची जोरदार तयारी, मतदानाचा टक्का वाढवण्याचं आवाहन. नाशिक, पालघर, दिंडोरीसह 5 लोकसभांसाठी देखील तयारी पूर्ण. उद्या मतदानाचा दिवस, सुट्टी न घेता मतदान करा, सेलिब्रिटींचं आवाहन. निवडणुकीच्या काळात आतापर्यंत 9,000 कोटी रुपये जप्त, 5 वर्षात 2.5 पटीनं वाढ, ड्रग्ज, दारू आणि इतर वस्तूंचाही समावेश. स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणी केजरीवालांच्या पीएला 5 दिवसांची पोलीस कोठडी. आज केजरीवाल यांच्यासह आपच्या नेत्यांचा भाजपच्या हेडक्वार्टरवर धडक मोर्चा. मुंबई शहर आणि उपनगरात पुढील 24 तास उष्ण आणि दमट परिस्थितीची शक्यता, तर कमाल आणि किमान तापमान 36 आणि 28 अंश सेल्सिअसची शक्यता. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि पावसाची शक्यता, तर कोकणात उष्णता कायम. आग्रा आणि दिल्लीसह उत्तर प्रदेशातील 2 जिल्ह्यांमध्ये बूट व्यावसायिकांच्या घरावर आयकर विभागाचे छापे, छापेमारीत 40 कोटी रुपयांची रोकड जप्त. मोदींनी नावाला पाहिजे म्हणून एक ठाकरे भाड्याने घेतला, उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंवर बोचरी टीका. भिडूची लढाई जॅकी श्रॉफनं जिंकली. भिडू शब्द श्रॉफ यांच्या परवानगीशिवाय वापरण्यास बंदी, कोर्टाचा महत्त्वाचा निर्णय.